ग्राहकांच्या पहिल्या पसंतीचं महावस्त्रदालन, असंख्य व्हरायटीज जिथे प्रसन्न होईल मन, ते म्हणजेच दिव्या ट्रेड लिंक, शिरूर. कॉलेज तरुणी आणि महिलांसाठी रेडिमेड ड्रेस, ड्रेस मटेरिअल्स तसेच साड्यांमध्ये हव्या त्या बजेटमध्ये हव्या तशा व्हरायटीज तेही आपल्या बजेटमध्ये उपलब्ध. पुण्यामधील नावाजलेले दिव्या ट्रेड लिंक आपल्या शिरूर येथे कापड बाजारामध्ये नव्यानं सुरू झाले असून येथे fancy sarees, designer sarees, Paithani, Kanjeevaram, brocade sari, work sari, शालू, काठपदर, प्युअर सिल्क साडी, दुल्हन साडी, घागरा चोली, चनिया चोली, दुल्हन घागरा, crop top ghagra, party wear, gown, one piece, readymade dress, fancy kurtis, leggings, anarkali dress असे बरेच व्हरायटीज उपलब्ध आहेत. त्याचप्रमाणे येथे बसण्याची देखील खास सोय करण्यात आली आहे. असंख्य व्हरायटीज आपल्या बजेटमध्ये मिळण्याचं शिरूरमधील असणारं एकमेव ठिकाण. तर मग दिव्या ट्रेड लिंकला आजच भेट द्या. आमचा पत्ता: वर्धमान एजन्सी समोर, कापड बाजार, घोडनदी, शिरूर, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. संपर्क 8530743056. धन्यवाद.